Shree Guruleelamrut अध्याय एकोणीसावा. स्वामी भक्त बाळप्पा. आनंद भारती म्हणाले, आता बाळप्पाचे चरित्र थोडक्यात सांगतो. घर सोडल्यानंतर बाळप्पा मुरगोड गावी तीन चार दिवस राहिला. नंतर त्याने विचार केला, आपण गाणगापूरला काही दिवस राहून सेवा करावी. गाणगापूर श्री नरसिंह सरस्वतींचे जागृत स्थान आहे. तिथल्या एका पुजाऱ्याकडून समजले की दत्तावतार स्वामी समर्थ लोकांचा उद्धार करण्याकरता अक्कलकोट अवतीर्ण झाले आहेत. बाळप्पांना वाटले की आपण प्रथम अक्कलकोटला जावे, मग गाणगापूरला. मग मुरगोडच्या पुजाऱ्याने सांगितले, तुम्ही आधी ठरल्याप्रमाणे गाणगापूरला जा, नंतर अक्कलकोटला जा. तिथे जाऊन स्वामींच्या आदेशाप्रमाणे करा. बाळप्पा प्रथम गाणगापूरला गेले. तिथे ते दत्तगुरूंची सेवा करू लागले. पहाटेपासून दुपारपर्यंत संगमावर अनुष्ठान करी. नंतर परत गाणगापुरात राही. दुपारी माधुकरी मागून एकदाच जेवण करत असे. अशी सेवा करत असताना एका महिन्यात त्याला तीन संन्याशांनी स्वप्नात दर्शन दिले. त्यानंतर अनुष्ठानातील अडचणी कमी झाल्या. दोन महिन्यांनी स्वामींनी बाळप्पांना दिगंबर अवस्थेत दर्शन दिले. त्यापूर्वीच एका ब्राह्मणाने स्वप्नात येऊन अक्कलकोटला जायला सांगितले होते. दुसऱ्या दिवशी बाळप्पा अक्कलकोटला जायला निघाले. तेव्हा त्यांचे पायच जड झाले, चालता येईना. तेव्हा त्यांनी स्वामींची प्रार्थना केली आणि आपला पाय नीट करावा असे सांगितले. त्यानंतर पाय बरा झाल्यावर बाळप्पा अक्कलकोटला पोहोचले. स्वामी त्यावेळी खास बागेत होते. बाळप्पा नैवेद्याची खडीसाखर घेऊन स्वामींच्या दर्शनाला गेले. स्वामींकडे पाहिल्यावर त्यांना जाणवले की हीच मूर्ती आपण स्वप्नात पाहिली होती. बाळप्पा जेव्हा तिथे गेले तेव्हा स्वामी झोपले होते. पण बाळप्पांना पाहून स्वामी लगेच उठले आणि बाळप्पांना दृढालिंगन दिले. त्यानंतर स्वामी राजवाड्यात राहायला गेले. बाळप्पा रोज स्वामींची सेवा करत असे.
ठराविक वेळी अनुष्ठानास बसत असे. असे दोन महिने गेले. एक दिवस फुले तोडताना बाळप्पाच्या पायात काटा रुतला आणि जखमेने पाय तणकू लागला. त्यामुळे तापही येऊ लागला. अनुष्ठानात अडचण येऊ लागली. बाळप्पांनी स्वामींना विचारले तेव्हा स्वामींनी पायाच्या बोटाला म्हशीचे मूत्र लावायला सांगितले. त्यामुळे पायाचा तणका थांबून पायाची सूज उतरली. पूजा अनुष्ठान व्यवस्थित होऊ लागले. काही दिवस गेल्यानंतर बाळप्पांनी विचार केला की आपण स्वामींच्या जवळ राहून सेवा केली पाहिजे. त्यावेळी स्वामींजवळ तीन सेवेकरी होते. सुंदराबाई नावाची महिला सेवेकरी होती. पण हे तिघेजण आपापसात खूप भांडत, वादविवाद करत. एकदा सुंदराबाईने बाळप्पांना स्वामींची पीकदाणी स्वच्छ धुण्यास सांगितली. दुसऱ्या दिवशी स्वामींचे अंथरूण टाकण्यास सांगितले. अशा तऱ्हेने हळूहळू बाळप्पांना कामे मिळू लागली. पण या गडबडीत बाळप्पाचे जेवणाचे हाल होऊ लागले. शेवटी बाळप्पा चोळप्पाकडे जेवण घेऊ लागले. नंतर बाळप्पांना नवीनच त्रास खूप झाला. बेंबीजवळ कळ लागून रक्तस्राव होई. त्यामुळे त्याला खूप वेदना होई. त्याच्या साधनेतही विघ्न येऊ लागले. शरीर क्षीण होऊन त्यातील ताकद कमी होत गेली. काही दिवसांनी रक्तस्रावातून पांढरी पुडी बाहेर आली. त्यात विष होते. सगळ्यांना आश्चर्य वाटले. चौकशी केल्यावर कळले की कुणी दुष्टाने तीन वर्षापूर्वी बाळप्पांना पुडीतून विष दिले होते. बाळप्पांना तीन वर्षात काहीही त्रास झाला नाही. विष निघून गेल्यावर रक्तस्रावही थांबला. त्याने बेंबीला स्वामींचे चरणतीर्थ लावले तेव्हा बेंबीचे दुखणे पूर्णपणे बरे झाले. बाळप्पांवर स्वामीची पूर्ण मर्जी होती. बाळप्पाला वाटे, स्वामी सर्वांना प्रसाद देतात, मला एकट्यालाच नाही. पण त्याला हे माहीत नव्हते की प्रसाद देणे म्हणजे जायला सांगणे. एकदा खारकांचा प्रसाद वाटताना चोळप्पांनी बाळप्पांच्या हातावर पण खारका ठेवला. स्वामींनी रागावून तो प्रसाद परत आणायला सांगितला. बाळप्पांना वाईट वाटले. त्यांना वाटे, आपण दुर्दैवी, स्वामी आपल्यालाच फक्त प्रसाद देत नाहीत.
जसजशी बाळप्पांची सेवा वाढू लागली तसा बाळप्पांनाही प्रसाद मिळाला. एकदा स्वामींपुढे भक्तांची अलोट गर्दी जमली होती. तेव्हा स्वामींनी बाळप्पांना बोलावले व त्याच्या हातावर सुपारी एवढा खडी साखरेचा खडा ठेवला. त्याने तो पटकन तोंडात टाकला. त्यांना वाटले स्वामी तो परत घेतील की काय. बाळप्पा जेव्हापासून स्वामींचे काम करू लागले तेव्हापासून सुंदराबाईंना येणाऱ्या यात्रेकरूकडून पैसे घेण्यास वेळ मिळू लागला. स्वामी बाळप्पांकडून सेवा करून घेतात याचा तिला फार मत्सर वाटे. चोळप्पांनी सुंदराबाईला सेवेसाठी जेव्हा आणले तेव्हा ही बाई एक दिवस तुझ्या डोक्यावर मिरे वाटेल असे स्वामींनी बजावले होते. सुंदराबाई स्वामींबरोबर आठ आठ दिवस राजवाड्यात राहत असे. राणी साहेबांशी गोडगोड बोले, लोकांबद्दल खोटे नाटे सांगे, त्यांच्या चहाड्या सांगे आणि पैसे उकळत असे. राणी साहेबांना चोळप्पाबद्दल काही बाई सांगून त्याच्या सेवेस बंदी केली. यात्रेकरूकडून ती मन मानेल तसे पैसे उकळत असे. बाळप्पांचाही छळ करत असे. बाळप्पांनीही कंटाळून स्वामींची सेवा करणे सोडून दिले. स्वामींनी दृष्टांत दिल्याप्रमाणे बाळप्पा एका मारुतीच्या देवळात अनुष्ठान करू लागले. स्वामींचे दर्शन घेऊन स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ या पंचाक्षरी नावाचा जप करू लागले. पुढे सुंदराबाईच्या वागण्याने लोकांना त्रास होऊ लागला. त्यांनी मुंबईला सरकारकडे तक्रार केली. तेथून कारभाऱ्याला हुकूम आला, सुंदराबाईला काढून नवीन पंच नेमा व स्वामींची सेवा सुरळीत ठेवा. त्याप्रमाणे नवीन कारभाऱ्यांनी सुंदराबाईला काढून टाकले. सुंदराबाईला वाटले स्वामी काहीतरी तिच्या बाजूने बोलतील, पण त्यांनी एक अक्षरही तोंडातून काढले नाही. लोकांना आश्चर्य वाटे की स्वामींना या बाईला जवळ का केले. तिच्या पूर्वसुकृताप्रमाणे सर्व घडले होते. त्याप्रमाणेच तिच्याकडून स्वामींची सेवा घडली. ती गेल्यानंतर ताबडतोब बाळप्पाला बोलाविले व त्यांना सेवा करण्यास सांगितली. चोळप्पांना समजावून पुन्हा सेवेत घेण्यात आले. स्वामींनी या प्रित्यर्थ ब्राह्मण भोजन घातले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.